संपूर्णपणे काटे असत या झाडाक आणि ह्या झाडाक म्हणतात तिरफळाचं झाड. बऱ्याच कोकणी लोकांका माहिती असताना तिरफळा म्हणजे काय आणि त्याचा उपयोग काय असतात. काटे भरपूर असत पडतत, पण ती सगळी वर आड वरच अडकतत. अधांतरी अधांतरी असा जीवन असा माझा. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. नवीन वर्षाच्या सगळ्यांका खूप साऱ्या शुभेच्छा. इंग्रजी नवीन वर्ष चालू झालेला असा आणि आमचा हिंदू नववर्ष या गुढीपाडव्याकच सुरू होता, पण बऱ्याच ठिकाणी जल्लोषात अगदी थर्टी फर्स्ट साजरं केल्याने आणि नवीन वर्षाचं स्वागत अगदी धूमधडाक्यात केल्याने आणि दोन हजार पंचवीस पण सगळ्यांका सुख समाधान आणि भरभराटीचा भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मी आता असं आहे एका काटेरी झाडावर, असा संपूर्णपणे काटे असत या झाडाक आणि या झाडाक म्हणतात तिरफळाचं झाड. बऱ्याच कोकणी लोकांका माहिती असताना तिरफळा म्हणजे काय आणि त्याचा उपयोग काय असतात. संपूर्णपणे काटे असतात या झाडाक आणि असं आहे मी तिरफळाच्या झाडावर तिरफळा काढतले. तिरफळा बरीचशी असत. या तिरफळांचा उपयोग आम्ही मस्त की माशांच्या सारात घालूक करतो. एक वेगळोच स्वाद येता माशांच्या साराक. हिवसान कमी होण्यासाठी तिरफळाचा उपयोग केला जाता आणि परत मसाल्यात तिरफळांचा उपयोग केला जाता आणि तांदूळ खराब होऊ नये म्हणून, कीड वगैरे लागा नये म्हणून या तिरफळाचो उपयोग करतो. बहुगुणसंपन्न असा तिरफळा झाड असा. या यंदाचा काहीतरी या तिसरा काय चौथा वर्ष असा व्हिडिओ करूचा आणि ह्याच्या आधी मी दरवर्षी तिरफळा काढतोय, पण काही महाभाग असे असत ते मुळासूनच तोडून टाकतात या झाडाक, कारण ह्याच्यावर चढाचा तसा बघलास तर खूप असा जोखमीचा काम असा, कारण संपूर्णपणे काटे असतात या झाडाक. पण मी चढलंय म्हणजे काय, सगळे आम्ही काटे कोयत्यान खरडून काढलेले असत आणि सुरक्षा म्हणान सेफ्टी बेल्ट लावलेलो असा, त्याच्यामुळे बिंदास असं. आणि आता ही सगळी तिरफळा काठीच्या साहाय्यान मी काढतले. मस्त की जून झालेली असत आणि जरी ही नाही काढली ना तरी जेव्हा होळी नेमात पडता म्हणजे होळी पौर्णिमेक हे सगळे घस ना खाली पडतले सुकान.
पण तेव्हा तो जरा स्वाद असता तो जरा कमी होता. आता मस्त की जून झालेली असत तिरपळा आणि मस्त की खस असत. आपल्या एकही फांदी तोडूची नाही असा. फांदी तोडली तर पुढल्या वर्षी गावणार नाही, हो उद्देश असा. त्याच्यामुळं फांदी न तोडता आपल्या ही सगळी तिरपळा काढूची असत. तिरपळा काढून घेऊया आणि मग बघूया किती गावतात ती. चला तिरपळा काढून घेऊया. तर पुन्हा एकदा सगळ्यांका नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. ही काही अशा प्रकारे तिरपळा असते बघा अशी, का म्हणतात तिरपळा. याचे एक दोन घस बाजारात दहा वीस रुपयांनी विकत असतात. आमचे जाबरत ना ते विकून येतात. बरीचशी जाबराने विकल्याने असतात तिरपळा. वास मस्त येतात. हे असे घस आपल्या काढूचे असतात आणि खाली पडतले असे थोडेसे पगारतले सगळे. आता ही तिरपळा काढून घेऊया. काटे भरपूर असत. हा असे मोडायचे हे गड, अशा पद्धतीत गड असतं ते. एका एका डेळ्याचे काढून घेऊ काय म्हणजे पटापट समाटतात. आणि दोन हाताने आपल्या काढूचे असत. सेफ्टी बेल्ट लावलेलो असात. एका एका फांदीचे काढून घेऊ काय अशी. अडकतात सगळी वरच. आणि अडकली तर मग माका डबल काम होताला. ह्या काट्यांका ना ती सगळी अडकान राहतात. ह्या काय सगळे अडकतात वर पडतात ते सगळे वर अडकान रावले डेळ खस ते काट्यात ना सगळे अडकान राहतात. एक दोन फांद्यांची तिरपळा काढलेली असत आणि जाम धमाक होता, कारण ते सगळे घस असत ना ते सगळे पडतात आणि परत त्या काट्यात अडकतात. अजून बरीचशा फांद्यांची तिरपळा काढूची असत. सगळी काढूया, एकठांय करूया. थोडीशी आमका घेतलो आणि बाकीची सगळी इकतली असत. आणि ही तिरपळा विकली पण जातात. दर कसो हा काय माहिती. आपण काय करूया, आपल्याक थोडी काढूया, थोडी आपल्याक घेऊया, दक्षिणा घेऊया आणि वाटेक लागूया. तर काढून घेते पटापट ऊन होवच्या आधी.
अधांतरी अधांतरी असा जीवन असा माझा. आणि सेफ्टी बेल्टच्या साहाय्यान मी दोन्ही हात सोडून उभं राहिलेलो असं. सुरक्षा महत्त्वाची. आता इकडचे सगळे झालेले असत फांद्यांची तिरपळा काढून, तिकडचे एक दोन फांद्यांची तिरपळा काढूची रवली असत. आणि संपूर्णपणे की नाही फांदी तसेच ठेवलेले असत. या, या झाडावर चढाचा म्हणजे थोडाफार रिस्की काम असा, पण काय करणार, पाच पन्नास रुपयासाठी असा काहीतरी काम करूचा लागता. आता ही एकरची सगळी काढून झालेली असत. आता खालच्या डळ्यावर असत ती काढूया, तरतय खाली. काही अशा प्रकारे ही त्रिफळा असत, वास मस्त येता. आणि माशाच्या सारात घातल्यावर ना एक वेगळंच स्वाद येता माशाच्या साराक. तांदळात घालूक होई आणि मसाल्यात पण घालूक होई. आता बहुतेक तिरफळा काढून झालेली असत आणि सगळी अशा पद्धतीत आम्ही काढलेली असत गकियेच्या साहाय्यान. एकही डेळो मोडलो नाही, बारीक बारीक खचरी फांदी मोडले तर बाकी झाड जशा घात असा असा. पाच सहा वर्ष आम्ही दरवर्षी तिरपळा काढतोय, पण व्हिडिओ बनवता यंदाचा या तिसरा वर्ष असा. दरवर्षी तिरपळा मीच काढतोय. आता एका डळ्याची फक्त काढूची रवलेली असत, ती काढी आणि खाली उतराय. तिरफळा सगळे काटे असत झाडाक, या फांदळा झाला पुरा. ही अशी नसतं, ही अजून सुकवू होई ना, ह्याच्यातली बी काढली जाता, परत हे काटे विटे असे काटका विटका सगळी काढू होई, नीट करू होई सगळी चांगली.
होय.
आता एक दोन तीन नेमरा सुकव होई ना, दोन उन्हा लावू होई ना, आतमधली काळी बी असताना ती बाहेर पडाक होई, ती आपल्याक विकूची नाही, ती विकत घेत नाही.
दोन निमरा लावली बस झाली. ती पडाक होई खाली.
फक्त काटका असता नाही, जास्त काटका असता नाही.
ती घेतात बिया. काटता असता नाही. हां हां.
अजून एक डळो एक डळो अजून आमचे काढूचे रवले असतात तो त्या बाजूचो.
सायलीक जोर नाही तेवढा हेका जोर असता.
हां बघूया गावतात काय. आता असं आहे एका सायल्याच्या झाडावर, सागवानच्या झाडावर, आणि जी तिकडसून अशी लांब फांदी इलेली आहे ना, त्याच्यातली तिरपळा आपल्या गावणार नाही होती, त्याच्यामुळे आता या सायल्याच्या झाडावर चढाचा लागला. लय नाही असत, पुढे पुढे दोन तीन घड असत ते बघूया गावतात काय. ए वाकडे असत अकडे, अशा उळकावान काढू काय असे. अरे बाबा बाबा पांढरा झाला रे. आणि गकडा पण ना ती आता फिराक लागली गोल गोल. ए अडकान राहत सगळे वर, त्यामुळे डबल येळ गेलो माझा. ते बघ अशी फिरता ती गकडा.
हा एक रवलो. तिरपळा तर सगळी काढून झालेली असत आणि सगळेच अं, झाडावरचा काय असत ना काढूचा नसता, थोडाफार ठेवता असता. सगळाच वरबडून काढूचा नसता ना, थोडाफार काहीतरी झाडाक ठेवता असता.
नाही नाही, थोडा झाडाक ठेवचा असता. त्याचं मानधन हा.
हा, आणि पुढल्या वर्षी परत गावाक होया, नाहीतर अं, काय म्हणतात ता, लंकेची पार्वती करूचा नसता.
हा, आता कसं बोललो?
हां, आणि आता तिरपळा तर सगळी काढून झालेली असत. गोडभर चाय घेऊया, दक्षिणा घेऊया, तिरपळा घेऊया आणि वाटेक लावूया.